जिल्ह्यातील अधिकारी या शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले, शेतकऱ्यांशी बोलले, खरीप हंगामाच्या तयारीविषयी चर्चा केली, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत असा धीरही दिला. आज जिल्ह्यातील शेताच्या बांधा बांधावर असा शेतकरी अधिकारी संवाद होताना दिसला. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. प्रशासकीय अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर हा उपक्रम जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आला. शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या दृष्टीने शेतकऱ्यांच्या शंका समाधान, बी बियाणे, खते, त्याचप्रमाणे पीक कर्ज प्रक्रिया, शेतरस्ता इत्यादी विषयांवरील तक्रारीवरील शंका समाधान दूर करण्यासाठी अधिकारी बांधावर गेले. आजपासून हा उपक्रम राबवण्यात आला. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी हे स्वतः लक्ष्मण खंडेराव रहाणे, गट नंबर बारा, नांदगाव, तालुका वैजापूर या शेतकऱ्याच्या शेतात गेले होते. महसूल, ग्रामविकास, कृषी विभाग, भूमी अभिलेख, विविध बँकेचे अधिकारी यात सहभागी झाले. या उपक्रमाअंतर्गत शेतकऱ्यांच्या अडीअडचणी कार्यालयात घेऊन जाण्याऐवजी प्रत्यक्ष त्यांच्याकडेच जाऊन त्यांच्या बांधावर अधिकाऱ्यांनी अडचणी सोडवण्यासाठी या उपक्रमाचं आयोजन केलंय. यामध्ये शेतकऱ्यांना आवश्यक असलेल्या शेतरस्ता, इतर सुविधा, मालकी हक्क, फेरफार, खत, बी बियाणांची उपलब्धता याविषयी संवाद साधला जाणार आहे. यामध्ये महसूल, कृषी, ग्रामविकास, सहकार, भूमी अभिलेख, वनविभाग या विभागाचे सर्व अधिकारी तालुका निहाय नियोजन करून किमान प्रत्येकी दहा शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन भेटी देणार आहे. या भेटीदरम्यान शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रमुख उद्देश असल्याचं या कार्यक्रमाच्या अनुषंगाने निश्चित करण्यात आलंय. गावोगावी भेटी देऊन शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून त्या सोडवण्यात यावा असेही निर्देश जिल्हाधिकारी स्वामी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत.
अधिकारी शेतकऱ्याच्या बांधावरी असं नाव देऊन आम्ही एक उपक्रम जिल्हाभरामध्ये राबवतोय. प्रत्येक तालुक्यातील अधिकारी हे त्या त्या तालुक्यातील शेतीच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी चर्चा करत आहेत. शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तहसील कार्यालयात तक्रारी किंवा अडचणी घेऊन येण्यापेक्षा आपण त्यांच्या बांधावर जाऊन काय अडचणी आहेत आणि खत विक्रेते किंवा बँकेचे अधिकारी जे सर्व काही व्यवस्थित चाललंय असा रिपोर्ट देतात तो खरा आहे की खोटा याची खातरजमा करण्यासाठी आणि प्रत्यक्ष शेतीवर जाऊन शेतकऱ्यांचा रस्ता असेल, शेतकऱ्यांची फेरफार किंवा महसुली प्रकरणं असतील, बी बियाणे असतील, खतं असतील किंवा पीक कर्ज हे जे अतिशय महत्त्वाचे विषय आहेत या विषयासंदर्भात काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांमध्ये फिरतो आहोत. काल जवळजवळ एक हजार शेतकऱ्यांच्या मुलाखती आमच्या अधिकाऱ्यांनी घेतलेल्या आहेत. प्रत्येक तालुक्यात किमान दहा अधिकाऱ्यांनी प्रत्येकी दहा दहा शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मुलाखती घ्यायचं ठरवलेलं होतं. एक दहा पंधरा प्रश्नाची प्रश्नावली तयार करून दिलेली आहे, तुम्ही बघितलं, आता आम्ही लिहून घेतलेली आहे आणि त्याच्यासोबत इतर प्रश्न पण आम्ही लिहून घेतोय आणि लगेचच या अहवालानंतर आमच्या स्तरावरचे जे प्रश्न आहेत ते पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही पूर्ण करतो आहोत.
बुधसिंग मानसिंग बौरे, कृष्णापूरवाडी. कलेक्टर साहेब आमच्या बांधावर येऊन पाहणी केली, याबद्दल त्यांचे धन्यवाद.
जिल्हाधिकारी साहेब आले व त्यांनी गावकऱ्याच्या सर्व समस्या बांधावर येऊन जाणून घेतल्या. तसेच शेतकऱ्याच्या रस्त्याच्या समस्या आणि शेतीविषयक बी बियाणे, खते, औषधे, खते लिंकिंगच्या समस्या या सर्व जिल्हाधिकारी साहेबांनी जाणून घेतल्या व आम्हाला शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले व सर्व समस्या सोडवण्याची ग्वाही दिली. आणि येणाऱ्या काळामध्ये बीज पुरवठा, जे लिंकिंगचे खते वाढीव दरामध्ये जे दुकानदार विकतात त्याच्यावर निश्चितपणे जिल्हाधिकारी साहेब कारवाई करणार ही आम्हाला शाश्वती दिली.